एकनाथ शिंदेची सध्याची गडबड पाहता बरेच लोकांचा भाजपकडेच कल चाललाय असं बोलतायत. काही बातम्या कानावर येत आहेत की शिंदे अस्वस्थ आहेत, अजित पवार सुद्धा गप्प आहेत, भाजप मात्र एकदम सुसाट आहे. भाजपला कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकांमध्ये कुणाला सोबत घ्यायचं नाही, एक हाती सत्ता पाहिजे. परंतु भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात आम्ही महायुतीचाच महापौर करू, महायुतीचाच नगराध्यक्ष करू, महायुतीचाच जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा अध्यक्ष सभापती करू. याचा अर्थ असा आहे. परंतु जो काही निर्णय घेतील ते आमचे सर्वोच्च वरिष्ठ नेते देवाभाऊ घेतील. जर एकटं पाडायचं असेल, सत्तेशिवाय कुणी राहू शकणार नाही. आजपर्यंत राष्ट्रवादीचा इतिहास आहे, थोडक्यात अजितदादांचा, की ते सत्तेपेक्षा कुणालाच मोठं मानू शकत नाहीत. सत्ता त्यांच्यासाठी सर्वोच्च अंग आहे. सत्तेच्या बाहेर अजित पवार राहू शकत नाहीत, काम करू शकत नाही. एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा जेमतेम परिस्थिती सध्या तरी तशीच आहे. भाजपने कितीही सांगितलं दूर जा, लांब जा, आम्ही एकत्र नाही येणार, तरी सुद्धा यांना सांगतच राहावं लागेल आमचं महायुतीचं सरकार येणार आहे. तीन चाकी रिक्षा अर्थात ह्या तिघांचं सरकार आहे. आयडिओलॉजी वेगळी आहे, नेतृत्व सध्या बदललं गेलंय. कधी मोठ्या नेत्याला केंद्रातून बोलवणं येईल आणि दिल्लीमध्ये स्थायिक व्हावं लागेल सांगता सुद्धा येणार नाही. परंतु सगळ्यांचं लक्ष महाराष्ट्राकडे आहे हे वेगळं सांगायची सुद्धा गरज नाही. महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यांच्या सोबत काम करणारी बरीच लोक इथं जमलं नाही म्हणून दिल्लीकडे गेली. त्यांना मध्ये मध्ये मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होतील असे सुद्धा वेध लागतात. परंतु तेवढं सध्याचं राजकारण विनोदाच्या तावडीत सापडल्यामुळं इतकंही सहज आता राहिलेलं नाही आणि देवाभाऊ तशी काही खुर्ची दुसऱ्याला देतील असं वाटायची काही गरज सुद्धा नाही. एकशे तीस बत्तीस सदोतीसचा आकडा काही कमी नाही जो भाजपच्या सोबत आहे, परंतु बहुमताचा आकडा सुद्धा ते सहज कुणाला तरी एकाला सोबत घेऊन पूर्ण करू शकतात. पण मी जी अस्वस्थतेच्या बाबतीत चर्चा करतोय ती सोबतच्या सहकारी पक्षाच्या नेत्यांकडून घाणेरडं बोलणं, अर्वाच्य भाषेत चर्चा करणं, शिवीगाळ करणं, भांडणं करणं, मारामारी करणं, राडा करणं, सरकारलाच भिकारी संबोधण्यापर्यंत बोलणं, हे सगळं सरकारमधलेच लोक सरकारवर जे काही म्हणजे डाग लावण्याचं काम करतायत, कदाचित दिल्लीपर्यंत या बातम्या सगळ्या पोहोचल्यात. असं वाटतं की केंद्र सरकारमध्ये बसलेले जे महाराष्ट्राकडे डोळे लावून बसलेले आहेत त्या नेत्यांना काही निष्क्रिय मंत्र्यांची नावं सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचलीत. कदाचित ते सुद्धा बदलण्याच्या सूचना जर महाराष्ट्राकडे आल्या, भाजपचे काही निष्क्रिय कोण असतील समजा, तर ते त्यांच्या पक्षातले नेते बदलतील, परंतु कोकाटेंसारखे किंवा अजून इतर जे वाचाळवीर आहेत अशा लोकांना, मग ते अजितदादा असतील किंवा काही असे मंत्री आहेत ज्यांनी शंभर टक्के आपल्या पक्षाची अब्रू घालवण्याचाच कार्यक्रम सुरू केलाय, त्यांच्यावर मग शिंदे सुद्धा काय कारवाई करतील याची सुद्धा शक्यता कमी आहे. कारण ही लोक समित्या नेमणार म्हणणार किंवा चौकशी करू म्हणणार आणि वेळ काढूपणा करणार, तेवढी वेळ मारून नेणार, नंतर काहीच करणार नाही, हे माहिती आहे महाराष्ट्राला. पण या सगळ्या बाबीमध्ये जर कदाचित असं वाटलं की स्थानिक स्वराज्य संस्था आपल्यालाच आपल्या पक्षाच्या हिताची किंवा नेतृत्वाखाली जर जिंकायची म्हटलं, मला नाही वाटत भाजप इतरांना कुणाला वाटेकरी करेल आणि तिथं गोची शिंदेची होईल. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेला कार्यकर्त्यांनी जर मागणी केली तर एकनाथ शिंदे कुणालाही सध्याच्या परिस्थितीमध्ये टाळी देण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण शिवसेना फोडल्याची केस सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, चिन्ह पळवल्याचे आहे, नाव पळवल्याचे आहे पक्षाचे, आणि कदाचित तो निर्णय जर विरोधात गेला तर करायचं काय? आणि भाजपची जी बॅकबोन आहे आर एस एस किंवा इतर लोक, त्यांना हे जे काही पक्ष फोडण्याचं किंवा सतत वाईट घाणेरडं बोलणारी माणसं जे वाचाळवीर म्हणून आहेत किंवा ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, शिरसाट असतील किंवा हे हे सरकार बदनाम झालंय हे वरच्यांना माहित असल्यामुळं कदाचित ज्यांची मंत्रीपद धोक्यात असण्याची शक्यता नाकारता येणार नाही किंवा काही लोकांची मंत्रिपदावर वर्णी लागेल अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. त्याच्यात भाजप सोडून ही जी दोघ जण आहेत पवार आणि शिंदे, हे अस्वस्थ किंवा जसं पवारांच्या मुंडेंचं मंत्रिपद त्या ठिकाणी गेलं, दुसऱ्यांना द्यावं लागलं, तसं कोकाट्यांचं सुद्धा द्यावं लागेलच. शिरसाटांवर सुद्धा तशी नाकारता येणार नाही. परफॉर्मन्स आज देवाभाऊ ज्या पद्धतीनं महाराष्ट्र फिरतायत किंवा काम करतायत, इतर मंत्र्यांचा त्यांच्या ताकदीनं धावपळीचा कार्यक्रम आहे का, या सगळ्याचा शोध आणि बोध काउंटिंग सरकारकडून केलं जात आहे आणि त्याच्यात काही लोक अपयशी ठरण्यापर्यंतची परिस्थिती निर्माण झाली. सांगायचा मुद्दा हाच आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेला स्थानिक पक्ष कुणीही कुणाचा एकत्र येऊ शकतो. त्यावेळेस एकनाथ शिंदेंना जर उद्धव ठाकरेंनी टाळी दिली तर तुम्हाला वाईट वाटायची काही गरज नाही किंवा आश्चर्य तर अजिबात नाही. काँग्रेस सुद्धा कुणासोबतही जाऊ शकते, शरद पवार सुद्धा काहीही करू शकतात. राज ठाकरे तयारच आहेत भावाच्या हातावर हात मारण्यासाठी. मग भाजपला सत्तेमध्ये बसायचे, कुणाला दुखवतील आणि कुणाला लांब ठेवतील. वाटलं होतं त्यांना Mumbai जिंकायचे म्हणल्यावर राज ठाकरेंना सोबत घ्यावं, पण ते भावासोबत गेलेत. पण त्यांनी राजकीय भूमिका अजून जाहीर केलेली नाही. सगळी सगळीकडे संभ्रमावस्था आहे, कोणीही कुणालाही टाळी देऊ शकतो आणि महाराष्ट्रात कुठलाही राजकीय बदल घडू शकतो, त्याची ती सिच्युएशन आहे आणि हे वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही, हेही तितकंच खरं आहे. माझा साधा मला पडलेला विचार आहे की काय वाटतं महाराष्ट्राला की तीन पक्षच स्थानिक स्वराज्य संस्था लढतील का जनताच यांना सत्तेवर येऊ देणार नाही? तुम्हाला काय वाटतं? अजित पवार वेगळे लढतील, एकनाथ शिंदे साहेब वेगळे लढतील किंवा अजून मनसे सुद्धा स्वतंत्र लढेल का कुणाच्या हातात हात म्हणजे टाळी देईल? या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीच्या कॉम्प्लिकेशन मध्ये आहेत तशाच लोकांना विचार करायला लावणाऱ्या आहेत की महाराष्ट्रात काहीतरी वेगळं घडेल. त्यांनी अगोदरच तशी सूचना दिली, कार्यकर्त्यांनी कसे ऍक्सेप्ट करायचे हा सगळा संशोधनाचा विषय आहे. स्वतः दस्तूर खुद्द आर एस एस ला सुद्धा अजित पवार सोबत नकोय, हे जरी तितकंच खरं असलं तरी सत्तेत एकमेकाच्या हातात हात घेऊनच ते भाजपवाले सत्तेत बसले, त्याच्यामुळे त्यांचा हात सोडणं सुद्धा तितकं फडणवीसांना सोपं नाही.
या सगळ्या गोष्टीची महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. लोकांनी ठरवायचे आता महाराष्ट्राला वेठीस धरणाऱ्यांच्या हातात सत्ता द्यायची का चांगल्या लोकांच्या हातात सत्ता द्यायची, का होती त्यांच्याच हातात सत्ता द्यायची, का महाराष्ट्रात नवीन लोकांना संधी द्यायची, नवीन पक्षाला किंवा विचारधारेला जे महाराष्ट्राच्या हिताचं काम करतील त्यांना संधी द्यायची. परंतु कुणीही कुणालाही टाळी देऊ शकतं हे वेगळं सांगायची गरज नाही. कुणाचीही गोची उद्याच्या निवडणुकांमध्ये होऊ शकते हे सुद्धा नाकारता येणार नाही. काय होईल हे आपण नक्कीच वाट पाहू, पण तुमच्या तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात काय होईल मला नक्की सांगा, त्याच्यावर पण आपण चर्चा करू. धन्यवाद.